नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सगळं आवरलं आहे आणि आपण चाललो आहे आता मंदिरात पूजा करायला. चला, गोप्रो अगेन चालू केला आहे, म्हणजे बॅटरी दुसरी टाकली आहे, सो चालू झाला आहे. आणि आज बाहेरची कंडिशन काहीशी अशी आहे. चला जाऊया मंदिरामध्ये.
आपण आता आलो आहोत नारकरवाडीमध्ये आपल्या आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये. हे बघा, उजव्या बाजूला दिसतं हे मंदिर आहे. इथेच मी रोज पूजा करायला येतो. हे बघा. चला आता मंदिरात जाऊन आई अंबाबाईची पूजा करून घेऊया. हे आहे आपलं अंबाबाईचं मंदिर.
चला, देवीची पूजा झालेली आहे, दर्शन करून घ्या.
आई अंबाबाईकडे काय मागावं, एवढंच मागतो की करतो त्या प्रयत्नांना यश दे आणि तुझा आशीर्वाद असाच पाठीशी राहू दे. अजून काय हवं आपल्याला.
चला, पूजा तर झाली, आता निघतो घरी. पाणी आलं असणार, पाणी भरायचं आहे. चला चला, पाणी येऊन गेलेलं आहे. मी तिकडे जाऊन आलो तर पण पाणी गेलं पूजेला, पण माझं भरलं पण काकीचं राहिलं पाणी भरायचं, तोटीच बंद ठेवलं तिनं. चला असो, माझा काय टँक तसं भरलेला आहे, तशी काय दोन दिवस गरज नाही, कारण मोस्टली मला टँक भरायलाच पाणी लागतं जास्त. काय नाही, ह्या तीन झाडांना लागलं, तीन चार झाडांना लागलं पाणी, इथपर्यंत आलं पाणी. चला आता बाकीची कामं करून घेतो. एक बरं झालं गोप्रो चालू झाला, सो मला ते एक टेन्शन नाही की आता व्हिडिओज बनवायचे काय, कारण काय व्हायचं मोबाईलमध्ये व्हिडिओज केले आणि ते वर खाली वर खाली व्हायचे. आता गोप्रोमधले कसे एक साईडने व्यवस्थित घेता येतात आणि अपलोड करता येतात. चला, सकाळी काहीच चहा नाश्ता केला नव्हता आणि हे बघा, यांना पाणी घालावं लागतं असा रोज, कारण काय झालं आहे कडाक्याचं ऊन आहे, सो खाली मुळात ओलावा पाहिजेच होता यांना, त्याच्यामुळे ते आता करावंच लागतंय. दोन टाईम पाणी घालावं लागतं सकाळ संध्याकाळ. चला, हल्ली चला चला खूप होते का, कॅन्सल करूया. सवय झालेली असते ना, चला हे करूया, चला ते करूया, चला ते करूया, त्याच्यामध्ये सवय जात नाही लगेच.
आता बाकी काय करायचं नाही आहे, बस चहा नाश्ता. अरे रे, उगाच बंद करून आलो. मला जायचं होतं बाजारात चिकन आणायला, जाऊन येतो.
आता आपण चाललो आहे वैभववाडी बाजारपेठेत, कारण काही दूध घ्यायचं आहे, दही घ्यायचं आहे आणि चिकन घ्यायचं आहे, जे मी बॉईल केलेलं वर्कआउटनंतर खायला वापरतो तेच. चला आता इथे सांगून जाऊया, म्हणजे मी जाऊन येईपर्यंत कटिंग करून ठेवतो. हा आपला शिंदे आहे, त्याच्याकडे सांगतो मी बऱ्यापैकी. तर त्याला अर्धा किलो चिकन सांगितलं आणि समोरच बंटी भेटला आमचा. बंटी म्हणजे बंटी गुरव आमच्या वाडीतला, जो माझ्या क्लासमेट आहे. चला आता इथे तर सांगून झालं, आता आपण जाऊया बाजारातील बाकीचं सामान घ्यायला. आता हा कुठं चाललाय? ओ काका, असं करायचं नसतं हो, बघायचं जरा इकडे तिकडं. चला आपण आलो आहोत चौकामध्ये आणि इथून आपल्याला जायचं आहे वरती बाजारपेठेमध्ये, म्हणजे इकडून फोंडा रोडला. हे बघा समोर आहे आपलं बस स्टँड आणि इथे रिक्षा स्टँड. आता पहिलं बस स्टँड असं नव्हतं, छोटंसं होतं, पण आता जे जुनं तहसीलदार कार्यालय होतं त्याचं आता बस स्टँड केलं आहे. सो आता ऐसपैस जागा झाली आहे व्यवस्थित बस स्टँडासाठी. आणि आता हे वडाला सुशोभीकरण केलेलं होतं मध्ये, पण ते आता सगळं खराब झालं आहे, ते काढून टाकलं आता. हे आहे कोकेसरीचं, कोकेसरीकडे जाणाऱ्या ज्या रिक्षा आहेत आणि इकडे आचरण खांबाळकडे जाणाऱ्या रिक्षा आहेत, त्यांचं हे रिक्षा स्टँड आहे. चला आपल्याला जायचं आहे हनुमान प्रसादकडे, त्याच्याकडे आपण खरेदी करतो. आणि हे आहे आपलं वैभववाडीचं दत्त मंदिर, जिकडे दत्त जयंती खूप उत्साहात साजरी होते. आणि आपल्याला जायचं इकडे उजवीकडे, जिथे मी रोज किराणा मालाचं साहित्य घेतो त्यांच्याकडेच. हे बघा, इथून आपल्याला समोर जायचं आहे हनुमान प्रसाद दुकानमध्ये. इथे मला काय थोडेसे बदाम, मनुका आणि गव्हाचं पीठ वगैरे थोडं घ्यायचं आहे. ते घेतलं की काम झालं. इथे आपल्याला जास्त वेळ लागत नाही, इथे मस्त सगळे ओळखीचे आहेत आणि पटापट काढून पण देतात साहित्य, त्याच्यामुळे इथे अजिबात वेळ लागत नाही. एक दोन मिनटं गर्दी असेल तर एक जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटं, त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागत नाही. चला
ड्युटी का ड्युटी का ड्युटी हा.
चला आता आपल्याला घ्यायचं इथे दूध आणि दही. योगेश कोल्ड्रिंकमध्ये जाऊन दूध आणि दही घेतो आणि जाऊया आपण आता लगेच घरी.
चला, आपलं दूध आणि दही घेऊन झालेलं आहे. आणि हा बघा कसला दैत्य कसा जातो हा डंपर. हे डंपर आणि मोठे ट्रक आहेत त्यांच्या बाजूने राहायची भीतीच वाटते. चला, ह्याला जाऊ दे समोर, आपण शॉर्टकट मारूया बस स्टँडवरनं. आणि हे आहे आपलं वैभववाडीचं बस स्टँड. हे बघा, त्या दिवशी व्हिडिओ मी टाकला होता, रील्स टाकली होती, आता व्लॉगमध्ये टाकतोय. पहिली खूप छोटी जागा होती, वळायला पण प्रॉब्लेम व्हायचे वरती दत्त मंदिराकडे, पण आता ठीक आहे, आता मस्त छान झालं. आत बाहेर येण्यासाठी वगैरे किंवा वळवण्यासाठी सुद्धा खूप छान सोयीस्कर जागा झाली आता हे नवीन बस स्टँड केल्यापासून. नाहीतर सगळं ट्रॅफिक जाम व्हायचं बाजारा दिवशी बाजारात. चला, इथे आपण आज चिकनची मगाशी ऑर्डर दिलेली होती, तर ती घेऊया आता, कारण गर्दी असेल तरी आता कसं एक दहा पंधरा मिनटं जातात, तर तेवढ्या वेळेत माझं बाकीचं सामान होऊन जातं आणि हा काढून ठेवतो व्यवस्थित, त्याच्यामुळे तसं काय प्रॉब्लेम येत नाही. आणि रोजचं गिऱ्हाईक असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नसतो. त्याला सांगितलं गेलं की बरोबर काढून ठेवतो, मग जायचं आणि घेऊन यायचं, किंवा फोनवर सांगितलं तरी करून ठेवतो, मग जाऊन मी घेऊन येतो. झालं की. चला, आपलं तर काम झालेलं आहे, आता जाऊया आपण घरी. आणि वाटेत हे बघा, हे वॉ कार वॉशिंग किंवा बाईक वॉशिंगचे जे मशीन असतात ना बॅटरीवाले, ते दिसले. म्हटलं बघूया काय आहे ते. पण याने सिंगल बॅटरीचे पंधराशे सांगितले आणि डबल बॅटरीचे बावीसशे रुपये सांगितले. मी व्हिडिओ म्यूट केला याचा, कॉन्व्हर्सेशन चांगलं होतं, पण ह्याने बॅकग्राऊंडला म्युझिक जे लावलं आहे ना ते कॉपीराईट बसेल म्हणून मी म्यूट केलं. आणि हा आला आमचा प्रशांत साखरपेकर, तो पण तिकडनं कुठनं आला तर मला बघितलं आणि तिथे आला. बघितलं जरा टेस्ट घेऊन कसे आहेत किंवा काय आहे ते, म्हटलं बघूया तरी व्यवस्थित चालतंय का, पण एवढा का प्रेशर मला नाही जाणवला. सो म्हटलं जाऊ दे, आपल्या काही कामाचं नाही आहे, त्यात वॉरंटी पण देत नव्हता, तर म्हटलं जाऊ दे, आपल्याला त्याची काही गरज नाही, आपण जाऊया घरी. हे बघा, घरी आलो तर हा प्रॉब्लेम इथे आहे की गाई येतात वाटेत, काय विषय कळेना मला, आणि यांच्यामुळे कधीतरी ॲक्सिडेंट होणार आहेत. हा आमचा बेटा राजा गायकवाड, जो आमच्याकडे वायरमन आहे.
चला, मूग आता मस्तपैकी मोड आलेत मुगाला. इकडे चिकन शिजत ठेवलं आणि आता चपात्या करायच्या आहेत आणि बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. चला, जेवणाचं काम करून घेतो. चिकन चिकन बॉईल करून ठेवलं इथे आणि चिकनचा जो रस्सा आहे बॉईल केल्यानंतर शिल्लक राहणारा, त्याचं हे सूप बनवलं आहे. हे बघा, आता हे सूप आईसाठी, कारण त्यात हाडाचा आणि याचा रस आहे, बाकी काहीच नाही त्याच्यात. थोडासा पुदिना आहे, मिरची, टोमॅटो, कांदा, लसूण, कसुरी मेथी, धनेपूड, जिरापूड आणि काय ते कोथिंबीर, एवढं घातलेलं आहे. आणि ह्याच्यात आहे हाडांचा रस्सा, म्हणजे जो शिजवल्यावर जो राहतो कुकरमध्ये शिल्लक तो रस्सा हा आहे. थोडंसं हळद आणि हिंग वापरलं आहे, बस एवढंच करून आईसाठी आणि माझ्यासाठी थोडं थोडं. चला. आणि थोडंसं थंड झालं ना की जसा चायनीजमध्ये होतो घट्ट तसा थोडंसं होतं. सो पुन्हा एकदा गरम केलं की तो नॉर्मली व्यवस्थित होतो, चांगला घट्ट होतो. एक दहा मिनटं ठेवलं की मस्त छान घट्ट होतं. त्यात काही वापरलं नाही, अजिनोमोटो वगैरे काहीच नाही आहे, नॅचरली आहे, सो हेल्दी आहे. आणि दुसरी गोष्ट, ऑइल नाही वापरलं आहे, जस्ट कोण रे स्पॅम, जो चिकनचा जो हे आहे आला आहे तेलाचा तवंग, त्याच्यातच ते बनवलेलं आहे. चला चला, आईला सूप दिलं, चपाती भाजी, हिला इकडे जेवायला दिलं. आणि भाजी सगळी शिजली आहे. हा जेव, लाईट लावतो तुला हवी तर. चला मी पण जेवून घेतो चपाती भाजी, पाणी घेतलं नाही आहे. चला काय पाहिजे? चला हे एक बरं झालं की माझा गोप्रो चालू झाला, टेन्शन नाही आता मला. आता काय होतं, व्यवस्थित सगळं आवरता येतं, म्हणजे मोबाईल रिकामी राहतो आणि मला व्यवस्थित व्हिडिओ करता येतात. चला सगळा पसारा बाजूला आहे, म्हणजे सामान आणलं दुपारी, आता मगाशी पीठ वगैरे त्याच्या पिशव्या आहेत मागं. चला आता काय, मुगाची उसळ आणि चपाती. चला, कुछ तो कमी रह गई. हम्म. कांदा लसूण मसाला टाकला नाही, असू दे, चालतंय. इकडे बसले निवांत आणि मी फिरतोय इकडे. चला संध्याकाळ जरासं थोडंसं चुरमुरे आणि चणे, किंवा चहा पाहिजे होती, म्हटलं चहा करूया. आणि मी काय ब्लॅक कॉफीवाला माणूस, हा वाटतं आता आजीला फक्त चहा नेऊन देतो.
आज मोठा पराक्रम झाला म्हणजे काय आलं, जस्ट म्हटलं पाच मिनटं आडवा राहील आणि बराच तीन तास झोपलो. सकाळी व्हिडिओ, काल रात्री व्हिडिओ अपलोड नाही केला, सकाळी नाही केला, दुपारी पण नाही केला, आता लावला अपलोड करायला कालचा व्हिडिओ. म्हणजे आज जो सकाळी आठ वाजता यायला पाहिजे होता तो तर रात्री आठ वाजता येईल वाटतं. अवघड आहे, जाम आळस भरला दोन दिवस. चला मी पण आता चणे चुरमुर आणि ब्लॅक कॉफी घेतो.
छह विकेट गंवाए भारत ने और चार विकेट से इस मुकाबले को किया है अपने नाम।
आता कसं चालणार, कसं चालणार?
तेरह रन वो एक्स्ट्रा दिए थे, जिसमें काफी वाइड्स थी, नौ वाइड्स डाली हैं। डेढ़ ओवर एक्स्ट्रा डाला, नौ रन दिए, उसके चलते तीन सौ बना लिए थे पहले बैटिंग के लिए जब आमंत्रित किया गया। मिचेल के चौरासी, बासठ पडिक्कल के, कॉनवे के छप्पन, फास्ट बॉलर्स दो दो विकेट्स तीनों फास्ट बॉलर्स के नाम।
ये वाडी
भारत तीन सौ छह पर छह।
हात घे इकडे असा,
सवाल होगा प्लेयर ऑफ the match कौन है? Is it Virat Kohli, is it Harshit Rana? दो विकेट इस मैच दो रन या फिर कोई और?
हे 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 हात वरती.
क्रिकेट लाइफ में कर लेते हैं इसकी चर्चा।
म्हणजे पैलवान बघ, डिंग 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 डिंग. काय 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 लावलं तोंडाला? काय पुसलं? हम्म काय पुसलं? काय नाही. हम्म असं. चला याला जेवायला वाढलं आणि आपण जरा हा भांड्यांचा पसारा आवरून घेऊया, धुवायच्यात भांडी सगळे. हा सध्या आपण कामवाले झालेले आहोत. किती पगार देणार काही मला? काय ग पगार किती देणार मला महिन्याचा? घरातली कामं करायचं? काय बोलणार नाही, गपचूप बसणार खात. हम्म डॅमेश. चला मी पण आता जेवण घेतो, भांडी वगैरे सगळे आवरले. आता काय दोन ताटात तेवढी धुतली, काम झालं. सो आता जेवून घेतो आणि भेटू. जरा वाडीत जायचं आहे, काम आहे जरासं. तर भेटू आता रात्री आपण रोजच्या सारखं उशिरा. आज व्हिडिओ एडिट होताना मुश्किल आहे, जरा जायचं आहे बाहेर. चला कारण सांगेन तुम्हाला नंतर, जे काय आहे ते सगळं सॉल्व्ह झालं की मग कारण सांगेन कुठे जातोय ते. चला जेवतो मी. आईचं पण आता होत आलं. की होया होई गवा. चल पाय पूर्ण लाव, पाय पूर्ण लाव, पाय पूर्ण लाव. चल पुढे. नखातलं काढ, नखातलं काढतो.
काढ. हे घे. घासमध्ये बोट घाल. अंगठा उघडतो, अंगठा उघड, अंगठा उघड, हा उघड, हा काढ त्यातला. बोटात बोट घालून घास, बोटात बोट घाल. हा थांब थांब थांब, पाणी नको घेऊ. हा टेक दाखवलं जसं मागं. टेक. चल चल आता पाय पूर्ण लाव, टाच लाव माझं, टाच लाव, टाच लाव, टाच लाव, टाच व्यवस्थित लाव. चल चालायचा प्रयत्न कर, चल हळूहळू चल. चल प्रयत्न कर, हात पुढे घे, हात पुढे घे. हा हां चल चल, आरामात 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 पोच. अजून पुढे दोन पावलं. एक बस, नको नको बस. बोटाच्या मध्ये बघ. तुला सांगितलं ना. थांबा, कोणाचा कॉल आला बघतो. बस बस, झोपू नको. थांब, टोपी घालायची. जाऊ दे, नंतर बघतो. तुला आधी मोकळं करतो. खाली गेलं पाहिजे. थांब थांब थांब, इथे थांब बघ. चल वळ, चल अशी इकडे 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 इकडे. कंबर तिकडे घे, उचल कंबर तिकडे घे, घे तिकडे, घे तिकडे, घे तिकडे, हळूहळू घे, प्रयत्न कर. हां चल. काय पाणी बघ.
ते बघ कुजलं. डोकं उचल. हं. थांब थांब, पाय एक एक दे. हं, दे. थांब थांब भाई, थांब ग, गडबड करू नको. हं. चल. हं. कसं झोपणार आहेस? पायकडे घे, पायकडे घे. चला, सगळं आवरलंय, आता जायचंय जरा वाडीत. असेच जरा पोरगे बसतात, जरा पाच दहा मिनटं बसायचं आणि यायचं. सगळं आपण केलं पाहिजे, सगळ्यांना सांभाळून राहिलं पाहिजे. चलो चला, सगळी कामं आवरली आहेत आता. मी पण आता झोपायला घेतो. कायला व्हिडिओ एडिट करत बसलेलो बाहेर, तर खूप वेळ लागला. चला, व्हिडिओ अपलोड पण झाला आहे, उद्या सकाळी आठ वाजता येईल सुद्धा. चला भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.